श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात दररोज हे पाच कामे करा, पितृदोषापासून होईल मुक्ती. पितृपक्ष अठरा सप्टेंबरपासून सुरू होत असून दोन ऑक्टोबरला संपेल. पितृपक्ष हा पितरांचे स्मरण करण्याचा काळ आहे. असे केल्याने पितर प्रसन्न होतात आणि पितृदोषापासून मुक्तीही मिळते. पितरांच्या आशीर्वादाने जीवनात प्रगती आणि मान सन्मान वाढतो. त्यामुळे पितृपक्षात ही पाच कामे करावीत. पितृपक्षात पितरांची पूजा आणि श्राद्ध विधी केले जातात. असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. यावेळी पितृपक्ष अठरा सप्टेंबरपासून सुरू होऊन दोन ऑक्टोबरला संपल. खरी श्रद्धा आणि समर्पणाची भावना बाळगून पितर प्रसन्न होत असले तरी काही गोष्टी रोज लक्षात ठेवल्या तर जीवनात सुख शांतीचा मार्ग मोकळा होऊन पितृदोषापासून मुक्ती मिळते. चला जाणून घेऊया पितृपक्षातील कोणती पाच कामे आहेत जी केल्याने जीवनात प्रगती होईल आणि पितरांचा आशीर्वाद मिळेल. तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. एक, जल अर्पण करणे. पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्यांचे आई वडील ह्यात आहेत त्यांना तर्पण करण्याचा नियम लागू होत नाही. ज्यांचे आई वडील ह्यात आहेत त्यांनी रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि अधिष्ठाता देवतांचे ध्यान करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. जे माता पिता ह्यात नाहीत किंवा त्यांच्यापैकी कोणीही नसेल त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणाभिमुख दक्षिणाभिमुख करून तर्पण करावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे. तीळ घेताना काळ्या तिळाचा वापर करावा. पितृपक्षात करा हे काम. पितृपक्षात दररोज गाईला चारा खाऊ घालावा. रोज जेवण तयार करताना गाईसाठी पहिली पोळी करावी. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षात पूर्ण भक्तिभावाने गाईला चारा दिल्यास श्राद्ध विधीचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात असे शास्त्रात सांगितले आहे. पितृपक्षाच्या काळात गाईला गवत खाऊ घालण्याने पितरांचा नेहमी कुटुंबावर आशीर्वाद राहतो.
या दिशेने दिवा लावावा. पितृपक्षात या दिशेने दिवा लावावा. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षादरम्यान पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवर आपल्या नातेवाईकांकडे येतात असे सांगितले जाते. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आवाहन करतो. पितृपक्षात मुख्य दरवाजावर करा हे काम. पितृपक्षात तुम्ही दररोज तुमच्या मुख्य दरवाजावर हे काम करायचे आहे. पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे किंवा शुद्ध पाणी शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, तसेच नकारात्मकता आणि दोषांपासून मुक्ती मिळते. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल आणि पितृदोषही दूर होईल. तसेच पितृपक्षात दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकावे. गंगाजल नसेल तर थोडं गोमतीर पाणी टाकलं तरी चालेल. पितृपक्षात या गोष्टींची काळजी आवर्जून घ्यावी. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नयेत आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यावी. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. रात्री उष्टी भांडी ठेवल्याने लक्ष्मीचा कोप होतो आणि पितृदोष देखील होतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात उष्टी भांडी घरात ठेवू नये. पितृपक्षात या मंत्राचा करा जप. पितृपक्षाच्या काळात दररोज सकाळी स्नान केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. हा मंत्र असा आहे. तुम्ही हा मंत्र दररोज तुमच्या नित्य नियम नियमामध्ये देखील म्हणू शकतात, परंतु तुम्ही हा मंत्र पितृपक्षाच्या पंधरा दिवसामध्ये दररोज म्हणायचा आहे. मंत्र ओम पितृगणाय विद्महे जगतधारिणी धीमहि तन्नो पित्रो प्रचोदयात. ओम देवताभ्य पितृभ्यश्च महायोगिभ्य एवच नमः स्वाहाये स्वधाये नित्यमेव नमो नमः. हा मंत्र दररोज सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस तुम्ही पितृपक्षामध्ये म्हणायचा आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.